दिव्यास्त्रने मृदु मवाळा ओठांगणे गादिया ते जाळ कोस सदने विशाळ भनभनित पडियले.
जेवढे दुर्योधनाचे जे द्वारपाल होते, सेवेकरी होते, सैन्य होत, त्यांचे सुद्धा सेविका असणारे समजा भनभनीमध्ये वाटत आहेत.
गांडीवासी गवसने घाली तेव्हा पाक शासने दोन्ही ठेविले आटोपोने जो कल्पांती हे सरेना.
ज्या ठिकाणी धनुष्यबाण ठेवलेले होते, युद्धाचे जे सामान ठेवलेले होते, ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी राहिलेले आहेत. कोणी सुद्धा दुर्योधनाच्या सैन्यामध्ये शिल्लक राहिलेलं नाही.
कोणी सेवक उरले किंचित ते धर्माशी झाले शरणागत. म्हणते कौरवी पाळले आजपर्यंत यावरी धर्मा रक्षितो.
बघा, जे कोणी दुर्योधनाचे जे सेवक राहिलेले होते, जे सैन्य राहिलेले होते, ते सुद्धा धर्मराजापाशी आलेले आहेत आणि धर्मराजाला म्हणतात, हे धर्मराजा, तू धर्माने चालतोस, तू धर्म आहेस आणि तू आम्हाला सर्व माफ कर आणि आम्हाला तुझ्या सैन्यामध्ये भरती कर.
असो देवा देवा जवित स्वस्थाला गेले पंडो सुत अर्जुनाचा विजय रथ जगन्निवासे सोडिला.
बघा, इकडे समजा झालेलं आहे आणि पांडव स्वस्थानाला गेलेले आहेत. आपण ज्या ठिकाणी राहिलेला आहेत, ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी पांडव सैन्य गेलेला आहे आणि अर्जुनाचा रथ इकडेच सोडलेला आहे.
उभय कृष्ण उतरले सवेग तत्क्षणी सोडिले नसता तुरंग. अंजनी हृदय रविंद भृंग पुसने गेला सेतू बंधा.
बघा, अर्जुनाच्या जे रथावर होते ना, साक्षात महारुद्र हनुमान हे अर्जुनाच्या रथावर होते आणि भगवान कृष्ण अर्जुनाचा रथ चालवित होते. हे दोघ जण खाली उतरलेले आहेत. हनुमंतराया राम सेतूवर जाऊन रामाचं भजन करीत बसलेले आहेत आणि भगवान कृष्ण रथाच्या खाली उतरलेले आहेत.
खाली उतरता भगवान धडधडा झाला सोयंदन जळावया काय कारण जन्मी जया पुसतसे.
बघा, भगवंत रथावर बसलेले होते, एवढं युद्ध झालं त्यापर्यंत रथाला काही सुद्धा झालं नाही. पण ज्यावेळेस भगवंत रथाच्या खाली उतरले, धडधडा धडधडा असा रथाला अग्नी लागला आणि अर्जुनाचा रथ जळत आहे. हे जन्म विजय यांनी बघितलं आणि भगवंताला विचारतात, भगवंता हे काय झालं?
खाली उतरता भगवान धडधडा जळाला सोयंदन जळावया काय कारण जन्मी जया पुसतसे.
घ्या पुढचे झाले.
भाग बोले वैशंपायन दो द्रोण कर्ण गंगा नंदन या आश्रय सोडिले दारुण पार्थ प्राण हरणार तेजे.
बघा, भगवान कृष्ण म्हणतात, बाबा हे जे युद्ध झालेलं आहे ह्याच्यामध्ये द्रोणाचार्य होते, आ, भीष्माचार्य होते, ह्यांनी मोठमोठे जे अस्त्र सोडलेले होते ना, ते आजपर्यंत महारुद्र हनुमंतराय आपल्या रथाच्या वर असल्यामुळं ते अस्त्र अजून त्या रथावरच होते.
भीष्माचार्य.
त्यांनी अजून त्यांचा पराभव, त्या अस्त्रांचा ही रथावर परिणाम झालेला नव्हता. माय मी जोपर्यंत होतो तोवर काही झाले नव्हतं. आता मी खाली उतरल्याच्या नंतर ते अस्त्र प्रगट झालेले आहेत आणि अर्जुनाचा रथ जळत आहे.
परे श्रीरंगाने मारुती अर्पिते झाले निज शक्ते, जे ब्रह्मांड जाळू शकते होती संभोती तळपत.
बघा, अरे जोपर्यंत मी होतो महारुद्र हनुमान होते ना, अरे आम्ही दोघंही ब्रह्मांड असं जाळून टाकू, आम्ही दोघं असल्यानंतर काय सुद्धा झालं नसतं.
त्या अस्त्राला आम्ही थोपिवलं,
आम्ही त्या अस्त्रांना, आम्ही दोघं असल्याच्या नंतर आम्ही दोघं असल्यामुळे ते अस्त्र आम्ही दोघांनी स्थिर केलेले होते.
आम्ही त्याला थोपिवलं ते अस्त्र,
त्या अस्त्राचा परिणाम काही सुद्धा झाला नव्हता.
ते भोवतालीच फिरत होते. ते कार्य सरलिया समग्र रितारे कोणे रहेवर, प्रळयाग्नितुल्य सत्वर चौकडो निधावले.
ज्यावेळेस आम्ही तिथं असताना ते भीष्माचार्यांनी जे अस्त्र सोडलेले होते ना, ते चौबाजूने फिरत होते. आम्ही दोघं असल्यामुळे ते आमच्या जवळ अर्जुनाच्या रथाच्या जवळ आलेले नव्हते.
धडधडा जळाला रथ पाच पांडव आश्चर्य करीत, धर्म भीमाने पार्थ श्रीवल्लभासे पुसती पै.
बघा, अर्जुनाचा रथ इकडे झाला, त्यानंतर पाची पांडवांच्या सुद्धा मनामध्ये आश्चर्य झालं की हे कसं झालं, की भगवंता हे असं काय झालं. आणि समजे पाची पांडव भगवंता जवळ आलेले आहेत आणि त्यांना हात जोडून विचारित आहेत.
का जळाला स्वामी स्वंदन हास्यमुख बोले राजीव नयन, अर्जुना घ्यावा अर्जुनाचा घ्यावा या प्राण, अस्त्र दैवत जपत होत्या.
बघा, पांडव आल्यानंतर पाची पांडवांनी भगवंताला विचारलं आणि भगवंत सांगतात, बाबा हसा लागले. अर्जुनाचा प्राण घेण्यासाठी द्रोणाचार्यांनी कृपाचार्यांनी जे अस्त्र सोडलेले होते ना, ते अस्त्र आजपर्यंत अर्जुनाच्या भोवताली फिरत होते.
कार्य सरल्यावर समग्र आम्ही उतरलो हरिहर, तुराग्यास्त्र धावती समग्र रहीवर त्याही जाळीला.
बघा, अरे आम्ही हरी एक हर होता आणि एक हरी होते, आम्ही दोघही त्या रथावर असल्यामुळं त्या अस्त्रांचा काहीही झाले नाही. आम्ही दोघं ज्यावेळेस त्या रथाच्या खाली उतरलात त्यावेळेस त्या अस्त्रांचा परिणाम झाला आणि अर्जुनाचा रथ जळत आहे.
गांडीवचा पाक्ष तुनी रे पार्थे काढले होती अगोदर, एवढी उरले निर्धार कृष्ण इच्छे करून या. अर्जुनाचं धनुष्यबाण तेवढं कृष्णानं आधी काढून घेतलं होतं खाली. एव सर्व जग जीवने रक्षिले, हे पांडवास पूर्ण कळो आले, अभिमान सर्वाचे गळाले, अहकृतवपणा
बघा, हे पाची पांडव होते ना, हे सुद्धा काही साधे नव्हते. ह्यांना कळालं की आमचा विजय, आमचं रक्षण, आमचा पाठीराखा हे फक्त आमचा भगवान कृष्णच होता. ह्याच्यामुळेच आम्ही युद्ध हे केलं. त्यांच्या मनामध्ये जे गर्व होता, अहंकार होता, हे पाचही पांडवांचा अहंकार गेलेला आहे.
सूत्रधार तो सर्वेश्वर हे प्रत्यय आले समग्र. मग कृष्ण तवना पार करीते झाले सप्रेमे.
बघा, त्यांना कळालं की आमचा सूत्रधार, आमचा पाठीराखा भगवान कृष्ण आहे आणि पाचही पांडव हात जोडून भगवान कृष्णाची स्तुती करतात.
आदि पुरुषा परात्परा सत्य ज्ञाना गोचरा. सर्व रक्षका त्रिभुवनेश्वरा वेदशास्त्रा गमे तो. अनंत जन्म तप केले ते कदाची फळाले. सोराहून वेळे सोयामुचे राखिली. करून या पुण्याच्या राशी बहुत दिवस भागे गोविलासी. नीच कर्म हर्षिकेशे सारथ्यत्वा अवलंबिले. तुझ्या उपकाराचे ऋण आम्ही कोणी काळे हो तीर्ण. प्रथवीचे पत्र करून जाण लिहिता गुण न सरते. ऐशी श्री कृष्ण लीला घाद पांडवर्णिता होती सद्गद. मग त्या शहर धरून मुकुंद समाधान करिता यांचे. असो पांडवावरी रा पांडव असो या पांडवावरी राहिले दुर्योधनाच्या शिबिरे. सर्व संपत्ती निर्धारी घेते झाले आनंदी. यावर तो जगन्निवास जाता झाला हस्तिनापुरास. रथे बैसोने पुराण पुरुष धृतराष्ट्रास भेटला.
हे एवढी भगवंताची स्तुती केल्याच्या नंतर भगवान कृष्ण रथामध्ये बसलेले आहेत आणि हस्तिनापुरामध्ये जात आहेत.
गांधारीसे बोलू न करे म्हणता ते समाधान. बहुत शास्त्र पद ते सांगून मन तयांचे मोहितसे.
भगवान कृष्ण हस्तिनापूरला गेलेले आहे, धृतराष्ट्राच्या महालामध्ये गेलेले आहेत. तिथं गंधारी माता बसलेली आहे, तिला समजा व्यस्त शास्त्र सांगतात, बहुग्रंथ सांगतात, तिचं समाधान करतात.
समाधान. पुढे न टाकोनी कार्य भाग तेथे का गेला श्रीरंग. तरे गंधारी पतिव्रता भंग शाप देईल पांडवा.
बघा, ग्रंथकर्ते काय म्हणतात की एवढं कार्य सोडून ग्रंथ भगवंत गंधारी पशी कसं काय गेला असं बरं. पण भगवंताला माहिती होतं की पत्नी गंधारी ही एक पतिव्रता होती, ही पांडवांना श्राप देईल, म्हणून भगवंत गंधारी पशी जाऊन भेटतात.
जाळणी करील भस्म हे जाणोने भक्त मनोभिराम. तिचे समाधान परम नाना प्रकारे करीतसे.
त्या गंधारीने जर श्राप दिला, ती पतिव्रता होती, पाची पांडवांना जाऊन टाकू शकती, एवढी पतिव्रतामध्ये ताकद होती. हे भगवंताने जाणलं. भगवंता गंगा गंधारी पशी गेलेले आहेत आणि तिचं समाधान करतात.
एक मुहूर्तापर्यंत जाण
वा,
गंधारे साले दुःख मूर्छना, भाग सावध होऊन तया क्षणा पुत्र दुःखे आरंभळे.
एक मुहूर्त भगवंत तिथं गंधारी पशी थांबलेले आहेत, तिचे शंभर मुलं मेलेले आहेत. काय वाटत असेल त्या माईला, पुत्राच्या मोहामध्ये गंधारी रडत आहे, भगवंतापाशी दुःख व्यक्त करीत आहे.
शिरहारे म्हणे गांधारे मी शिष्टाई सालो ते अवसरे, दुर्योधनाशी शिकविले नाना परे, परी तो नायके कोणाचे.
भगवंत म्हणतात, आई साहेब गांधारी माता, मी शिष्टाईसाठी मी स्वतः आलेलो होतो. दुर्योधनाला मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मी अनेक वेळा सांगितलं, पण दुर्योधनानं कुणाचं सुद्धा ऐकलं नाही. माझं सुद्धा काय दुर्योधन ऐकायला तयार नव्हता.
मैत्रे विदुर सत्यवती नंदना, शारदोताने भीष्म द्रोण, बहुताचे नाही केले वचन, तरी पांडवावरे बोल नाही.
मीच एकटा नाही, अनेक मोठमोठे ऋषीमुनी गेलेले होते, विदुर काका गेलेले होते, मैत्री ऋषी गेलेले होते, अहो एवढे नाही द्रोणाचार्य गेले होते, भीष्माचार्य गेलेले होते, कृपाचार्य गेलेले होते.
कृपाचार्य
एवढे दुर्योधनाला समजून सांगत होते, बाबा पांडवासोबत युद्ध करू नको, मैत्री भाव ठेव, तरी पण त्यांचं त्यांना ऐकलेलं नाही.
आता तुम्ही काय कावे, पांडव आपले पुत्र म्हणावे, तुम्हा दोघाचे कन्नवे, धर्म धर्म शोक करीब हो.
बघा किती काळजी असावं भक्ताची. भगवंत गेले गांधारीला म्हणतात, ए my, हे जे पाच पांडव आहेत हे तुझेच पुत्र मान, तुझेच मन, आणि त्यांना प्रेमानं वाग त्यांच्या सोबत. धर्मराजा ही प्रेमळ आहे, ते सुद्धा तुला आई मानेल आणि आईचं प्रेम देईल.
धर्मराज दुःखी झाले तर खूप दुःखी तुमच्यासाठी.
धर्मराजा सुद्धा खूप दुःखी झालेले आहेत.
आंबे सोबले तो पतिव्रता पूर्ण, पुरे बोलले होते सवचन, जे ते धर्म ते ते जय कल्याण, तेचे वचन खरे झाले.
हे माते, तू पतिव्रत आहेस, तुझं वचन होत, जे ते धर्म असेल तिथंच विजय नक्की असेल. हे तुझे शब्द, हे तुझं जे वचन होत ते आज खरं ठरलेलं आहे.
आ तो जगद्गुरु पराशर सुत, प्रकटला तेव्हा अकस्मात तयांचे समाधान करीत म्हणे पांडव सुत तुमचेची.
बघा, जगद्गुरु पराशर व्यासमुनी सुद्धा तिथं प्रगट झालेले आहेत.
व्यास
ते सुद्धा गंधारणीला समजून सांगतात की ही पाच बरोबर ही पाच पांडव हे तुमचेच पुत्र आहेत.
हा श्री कृष्ण तया प्रति पुसोना वेगे चालेला पिटीत सोयंदन अनर्थ करील द्रोण नंदन म्हणून जाता तोरेने.
भगवंत इकडून ते गंधारणीची भेट घेऊन पुढे जात आहे. भगवंताच्या मनामध्ये आला की अश्वत्थामा ही त्याने काहीतरी विपरीत करीन असं भगवंत म्हणून तिथून निघालेले आहेत.
हा अश्वत्थामा पांडवाली मारून आला देखोनी जग जीवन आनंदले पंडो नंदन श्रीरंगे अवघे वर्तमान झाले तितुके कटियले.
गंधारणीची भेट घेऊन साक्षात भगवंत आल्याच्या नंतर इकडे जे पाची पांडव होते ह्यांना सुद्धा आनंद झालेला आहे. आणि भगवंत इकडे पांडवांना जेवढा वृत्तांत सांगितलेला आहे ते झालेला आहे, तेवढा वृत्तांत पाची पांडवांना सांगत आहेत.
इकडे राजा दुर्योधना धुळेत लोळे दिन वदन केशव कुरले चौकडून ते सोहास्ते आकर्षिता.
इकडे रणभूमीमध्ये जिथे युद्ध झालेलं होतं तिथे दुर्योधन पडलेला होता. त्याच्या नाका तोंडामध्ये माती गेलेली होती, केस विसरलेले होते. तो मोठमोठ्याने इकडे रणभूमीमध्ये रडत पडला.
श्वास श्वास टाकून बोलत हे अवस्था के मज प्राप्त. तो संजय आला तेथ खेदे स्फुंदत उभा पुढे.
दुर्योधन ज्या ठिकाणी पडलेला होता त्याचा श्वासाश्वास श्वास घेत होता आणि तिथं दुर्योधन रडत असताना तिथं संजय आलेला होता. त्यानं समोर बघितलं आणि फुंदू फुंदू दुर्योधनाची अवस्था बघून संजय सुद्धा रडत आहे.
दुर्योधन बोले दिन वदना माझी माय बापे व्रत पूर्ण कोणाशी जातील शरण आम्हास पाळ म्हणून या.
दुर्योधना सुद्धा रडत आहे, बाबा संजया, अरे माझे मायबाप म्हातारे झालेले आहेत, ते आता कोणाच्या हाताकडे बघते, कोणाच्या पाया पडते, म्हातारपणाला आम्हाला सांभाळा म्हणून.
पडिला माझा लक्ष मना माझी स्त्री न ठेवी कदा प्राण अरे संजया तू सांग जाऊन गुरु सुता दे तिघाते.
बाबा मी तर रणभूमीमध्ये पडलेलो आहे, माझा इथं प्राण जाईल, तू जा संजया, लवकर जा. गुरुसुत म्हणजे अशोकधामा अजून जिवंत, बरोबर, अशोकधामा जिवंत आहे, तू जा आणि अशोकधामाला सांग की मी अजून जिवंत आहे आणि रणभूमीमध्ये मी पडलेलो आहे.
हा चला. मग संजय जावो निरानात तिघाशी केले सर्व स्रोत. मग कृपा कृतवर्मा कृपी सुत आले धावत बैसो निरथे.
बघा संजय गेलेला आहे आणि हे जे तिघ जण जिवंत राहिलेले होते ना, अश्वत्थामा, कृतवर्मा आणि
ते हे कृपाचार्य,
कृपाचार्य हे जिवंत
हा कृपाचार्य.
जे जिवंत राहिले होते ह्यांना सांगितलं आणि यांना सांगितल्यानंतर हे तिघ जण आलेले आहेत आणि दुर्योधनाला काय म्हणतात,
तो दुर्योधन पडला रणमंडळे, मुखे सर्वांग माकले धुळे, गदा घाये तळमळे हुंकारे बळे क्षणोक्षणे.
दुर्योधन रणभूमीमध्ये पडलेल्या तिघा जणांनी बघितलं त्याच्या नाका तोंडामध्ये माती गेलेला आहे आणि दुर्योधन मोठमोठे रडतोय, हाय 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 काय माझं जीवन आहे, मी कोण होतो, मी कसा होतो, एवढा मोठा राजा होतो. ही दुर्योधन असं म्हणून म्हणून रडत रणभूमीमध्ये पडलेला आहे.
जे दुर्योधनाचे कपाळ केसर कस्तुरीने शोभे विशाळ, येते पार्थाचे सायक सबळ बैसोनी रक्त वाहतसे.
दुर्योधनाचं समजा रक्त अंगातून निघत आहे, लाल बुंद झालेला आहे आणि समधी अवस्था ह्या तिघा जणांनी बघितलेली आहे.
जो कुसुम जे आरुवारे भ्रमर मंचकी पहोडे मंदिरे, तो गदा गाये धरत्रीवरे कैसा लोळत पडला हो. हा, जे फुलाच्या शेजेवर झोपणारा आणि तो गदाच्या घायेनं धुरळेत लोळत पडला. जो अकरा क्षणी दळाचा नाथ तया भोवती भूते बैसले समस्त, मास वाटणी करीत पाहे तटस्थ उगाचे.
बघा जो अकरा यक्षिणी सैन्याचा जो मालक होता, नवे नवे जो भारताच्या सम्राटाचा जो धृतराष्ट्राचा जो पुत्र होता, तो रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे आणि त्याच्या जवळ ही भूतावळ बसले समधी येऊन.
कीटक मक्षिका बहु तोडिते हात हलवायास नाही शक्ती. अरे कर्माची कैशी गते, पुढत पुढते बोलतसे.
दुर्योधन रक्तानं लाल बंबू झाला, त्याच्या अंगावर माशा येतात, किडे येते, चावत येत. अहो पण ती माशी हाणायला सुद्धा, माशा हाणायला सुद्धा, भुंगी हाणायला सुद्धा त्याच्या हातामध्ये शक्ती राहिलेली नाही. कर्माची खरंच विचित्र गती असते. मी सहज कुणाला विमाना म्हणतोय, कर्माची विचित्र गती असते. ती खरंच दुर्योधनाच्या कर्माची काय गती झालेली आहे.
तो तिघे जवळ येऊने सोंद सोंदोनी करते रोदन, म्हणते दुर्योधना तो निदान चालला शे यावरे.
हे तिघ जण तिथं दुर्योधनापाशी आलेले आहेत आणि फुंदू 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 तिघ सुद्धा रडतात आणि दुर्योधनाला काय समजून म्हणतात बरं.
तू पुढं चाललास आता.
हम्म बरं.
लक्ष्मी हे परम चंचल, मरिंची जल न्याय सकल, क्षणोक्षणा फिरे काल, कैसा येईल न कळे केव्हा.
बघा, जसं लक्ष्मी संदेश जास्त संचर सांगितलेले आहे, कधी कुणापाशी एका जागेवर टिकून राहत नाही, तसं दुर्योधना तू या लक्ष्मीच्या
काळही तसाच आहे, त्या लक्ष्मीचा चंचल आहे, कधी कसा येईल सांगता येत नाही.
त्या काही तसाच आहे, त्या लक्ष्मी सारखाच आहे, कधी येईल काय करीन ह्याचा भरवसा नसतोय. हे तिघ जण दुर्योधनाला सांगत आहेत.
तव तो दुर्योधन बोलत, तुम्ही पराक्रम केला अद्भुत, आम्ही झालो दैवहत, ऐकोनी बोलत अश्वत्थामा.
हे दुर्योधन म्हणतोय, बाबा तुम्ही काय पराक्रम केलाय, आम्ही तर ऐकून होतात, तुम्ही असे होतात, तुम्ही तसे होतात. हे दुर्योधनाचे शब्द ऐकल्याच्या नंतर अश्वत्थामा दुर्योधनाला काय म्हणतोय?
हात चोळोनी सत्वर, दसनी रगडोनी आधर, माझी शपथ निर्धार, यावरी परिसराया तो. हात चोळून दात चावून शपथ घ्यायला लागला अश्वत्थामा. ए दुर्योधन ऐक मन जरा असं. पांडव आणि पांचाळ याचे शिरे आणि तो न लागता वेळ, हे आताच न करी तात्काळ, तरी मी द्रोण कदा नोहे.
बघा, अश्वत्थामाने शपथ घेतली मित्रासाठी, हे दुर्योधना, मी पाची पांडवांचे मस्तक, पाची पांडवांचे मुंडके जर तोडून आणलेला नाही तर मी द्रोणा द्रोणाचार्यांचा पुत्र नाही, मी अशी शपथ घेतो.
हा. दुर्योधन मने हर्षला, उदकाचा घट अनविला, अश्वत्थामा ब्याशीला बेशिकिला, सेनापते म्हणून या.
बघा, दुर्योधनाला हे शब्द ऐकल्यानंतर हसू आलेला आहे आणि अश्वत्थामाला म्हणले, बाबा तू जर हे समज केलंस ना, तू मी तुला सेनापती पद हे तुला
त्या दोघांनी पाणी आणायला लावलं आणि त्याला सेनापती पदाचा अभिषेक केला.
अभिषेक केला.
बघ दुर्योधनाची घेऊन आज्ञा तिघे गेले पुढे ते वना, वटवृक्षा तळे जाना जाऊन राहिले.
दुर्योधनाची आज्ञा घेतलेली आहे आणि हे तिघ जण डबल ज्या ठिकाणी मगा जाऊन बसलेले होते ना, त्या वटवृक्षाखाली जाऊन हे तिघ जण बसलेले आहेत.
आता यावरे गुरुसुत पांडव शिबिरात करीला कांत, रात्री जाऊन अकस्मात प्राण घेईल बहुताचे.
बघा, इकडे आज अश्वत्थामाने शपथ घेतलेली आहे, तो पांडवांच्या शबिकेमध्ये गेलेला आहे. ज्या ठिकाणी पांडव राहते तिथं गेल्याच्यानंतर अश्वत्थामा अनेक जणांचे जीव घेत आहे.
घेईल घेईल म्हणायचे.
हम्म येईल.
एकाचा अध्याय जाण गदा पर्व संपले संपूर्ण, पुढे स्वतिक पर्व गहन रसाळ आता परिसेजे.
बघा, आता हे आपण जे ऐकलेलं आहे गदा पर्व होत, ही कथा रसाळ होती, गोड होती. आता इथून पुढची सुद्धा कथा ह्याच्यापेक्षा गोड आहे असं ग्रंथ कर्ते सांगतात.
पांडुरंगा ब्रह्मानंदा जो साधू हृदय रविंद मिलिंद, श्रीधरवदा प्रसिद्धा घोष गाजे बहुत पै. पुढे.